त्यांच्या त्यांच्यासोबत एक व्यापक मिटिंग मला घेता येईल हा प्रश्न तो रेल्वेचा म्हणजे स्टेशनचा रेल्वेचा प्रश्न आला खुशी पहिल्यांदा पेपरला जास्त मी एक बातमी छापली होती त्यातून त्यांना हे सुटलं त्यांनी एक कृती समिती स्थापन केली आणि मोठा मोठा बैठकच्या दाद याचा त्याच्यात काही काट आला आता गोष्टी म्हणजे एक तिथं बैठक फक्त समिती बनवण्यासाठी आहे जर तुम्हाला बैठक तुम्हाला वातावरण दवेचं असेल भेटचं जरा सर सर्व समजले लोकांचं तर